सातारा जिल्ह्यातला एशियन पेंटचा प्रश्न असेल, तो आमच्या नाशिकच्या लोकांचा प्रश्न असेल, तो सिडकोच्या घराचा प्रश्न असेल, या सगळ्या प्रश्नावर येत्या पंधरा दिवसाच्या आत मी बैठक लावीन. हो, सिडकोचा प्रश्नही महत्वाचा आहे, तोही घेणार. यस यस नक्की. त्या सगळ्या प्रश्नाच्या संदर्भात पुढच्या पंधरा दिवसामध्ये मी बैठक घेईन आणि ती बैठक घेऊन या संदर्भातले प्रश्न हे मार्गी लागले पाहिजे, या संदर्भातला प्रयत्न आपण निश्चितपणे करू. एवढंच नाही तर वडाळ्याच्या संदर्भात देखील आपल्याला कल्पना आहे की राहू द्या राहू द्या काय आपले लोक आहे सगळे, पोलीस हो इन्स्पेक्टर साहेब राहू द्या राहू द्या, आपले लोक आहेत, आपले लोक आहेत ते, कोणीच नाही आहे, सगळे आपले आपल्यावर प्रेम करणारे लोक आहेत ते. त्यामुळे वडाळ्याच्या संदर्भात देखील या ठिकाणी आपण हा निर्णय घेतलेला आहे. मागच्या काळातही ज्यावेळेस वडाळ्याचा विषय हा पूर्णपणे बंद झाला होता, अरे थांब रे बाबा आता थांब, मी घेतो ना, थांब थांब, माझं भाषण होते, थांब, चल बसा तिथे, बसा बसा तिकडे बसा, मी घेतो, चल बस बस.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ मिळतील.